तुमची जी शेती आहे त्या शेतीचा पाया काय आहे? शेणखत. गेल्या काही वर्षामध्ये शेणखताचा दर्जा काय झाला, ते उकरड्यात सुद्धा कुजत नाही. आता आपण मगाशी पाहिलं, कच्चं शेण आहे त्याच्या अगोदर जुनं म्हणजे जुन्या शेणाच्या अगोदर आताचं ताजं लगेच कुजतंय.
पुसतंय.
म्हणजे तुमचं जे जुनं शेण आहे त्याच्या अगोदर आताचं शेण कुजायला लागलं. हे ताजं शेण आहे ते 1.5 ते 2 महिन्यामध्ये त्याचं काय होतंय, चहा पावडर होते.
हो, बरोबर.
होते का?
हो, हो, ते बरोबर.
होते. मला सांग, जुनं शेण आपलं कुजायचं का तुमचं?
नाही.
हा?
गोवरी बनायची.
कडक असं कडक यायचं ते गोरी गोरी.
गोवरी गोवरी गोवरी.
गौऱ्या व्हायच्या, गौऱ्या, बरोबर आहे.
हातात घेतलं का मग अशी काय झालं, डस्ट झाली पूर्ण.
हो.
आणि ते रोटावेटर मध्ये टाकायचे आणि मग ते भुगा, तेव्हा ते मातीला काहीतरी मिळायचं. जागेवर जर शेणखत तुमचं कुजायला लागलं तर ते पिकाला लगेच लागू होणार. ते जर तुमचं कुजलत नाही तर ते तुमची माती आणखीन काय करणार, खराब करणार. म्हणजे आज पिकं जी आमची खराब होतात त्याचं कारण एक शेणखत पण आहे. कोणतं शेणखत? जे कुजत नाही. न कुजलेलं शेणखत तुमच्या शेतामध्ये हुमणी आणतं. सगळ्यांना आमंत्रण देत आहे. आज मगाशी आपण शेण पाहिलं. मुळात पहिली गोष्ट, शेण बाहेर पडल्यानंतर त्याच्यावर जे असे लेअर लेअर आहेत, वरती जसं पातळ थर आहे, म्हणजे ज्यावेळेस त्याच्या शरीरामध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये पचन होतं, त्याचं लिग्निन, जसं आपण प्रत्येक चाऱ्याच्या वरती आवरण असतं ना, ते आवरण पचवण्याची ताकद जनावरांमध्ये आता राहिलीच नाही. मधला ठुसाच पचत नाही, ते आवरण का पचायचं कडक, ते साल सुद्धा आता काय होते, पचते. तुमचं जे सेल्युलोज आहे बाहेरचं जे कठीण आहे त्याच्यामध्ये फॅटचा अंश आहे, नेमकी तेच पचत नाही. याची ताकद ही आहे का तिची पचनक्रिया एकदम काय होते, स्ट्रॉंग होते. त्याच्या आतड्यामध्ये जे काही जीवाणू आहेत त्या जीवाणूंना हे पहिलं खाद्य मिळतं, त्यांची संख्या प्रचंड वाढते. जनावरांच्या शरीरामध्ये ना जे गरजेचे जीवाणू आहे, जे काम करताय, आपल्या जनावरांच्या पोटामध्ये कामकरी जीवाणूंची संख्या जास्त, ते जीवाणू वाढवण्याचं काम आहे, त्यांना मजबूत बनवणं.